किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे कारलं. इथे स्वच्छ धुतलेलं 1 ते 2 पाण्याने आणि इथे आहे ना 250 ग्रॅम कारलं आहे आणि 4 कारले आहेत. आता इथे कट कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. कारलं घेतल्यानंतर आहे ना असं गोल राऊंडमध्ये कारलं आहे ना कटिंग करायचं. इथे पूर्णपणे अशी 4 कारले इथे कट करून घेते. जर ह्या कारल्याच्या बिया काढायच्या असेल तर काढून घ्या, नाहीतर नाही काढल्या तरी पण चालेल. अशी कट करून घेतली आहेत गोल रिंगमध्ये आणि त्यातल्या बिया काढलेल्या आहेत. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, तर कढईमध्ये इथे आहे ना तेल टाकायचं. तेल तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. मी इथे 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आहे ना तेल छान असं गरम झालं पाहिजे. इथे तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकलेली आहे अर्धी चमचा. इथे जिरं टाकायचं. जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तरतरलं पाहिजे. जिरं तरतरलं इथे कढीपत्ता टाकायचं. हिरवी मिरची टाकायची. इथे मिक्स करून घ्यायचं छान असं. फोडणी अशी खमंग बसली पाहिजे. फोडणीमध्ये आहे ना हिंग टाकायचं, चिमूटभर हिंग आहे. इथे आहे ना कारली टाकून घ्यायची कढईला, तेलावर परतून घ्यायचं. इथे चवीनुसार मीठ टाकायचं, धना पावडर अर्धी चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा आणि घरचा मसाला काला मसाला आहे काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा. सुके मसाले छान असं तेलावर परतून घ्यायचं. आणि इथे पाणी आहे ना नाही टाकायचं आहे, पाणी बिलकुल टाकायचं नाही. हे तेलावर फक्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्णपणे इथे मसाले तेलावर परतून घेतलेले आहेत. इथे 5 मिनिटं आहे ना स्लो गॅसवर गॅस स्लो करायचा आणि ढाकण लावून शिजवून घ्यायचं. झालेली आहे पूर्णपणे इथे भाजी झालेली आहे. तर इथे आहे ना आता कोथिंबीर टाकायची.
आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये काढून घ्यायची. छान अशी करेले झालेली आहे बघा. आणि ही आहे ना बाजरीच्या भाकरीशी एक नंबर लागते किंवा चपातीशी खा तुम्ही, एक नंबर लागते. आणि तुम्हाला जराशी माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. करेल्याची रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.